आज दिनांक 25 जुलै 2025 रोजी दक्षता आणि गुणनियंत्रण विभागाच्या वतीनं ग्रीन बिल्डिंग या विषयावर विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या सत्रात निवृत्त कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड यांनी उपस्थित अभियंता वर्गाशी सखोल चर्चा केली. ग्रीन बिल्डिंग ही संकल्पना पर्यावरण पूरक, ऊर्जा संवर्धन करणारी आणि शाश्वत विकास साधणारी असल्यानं आजच्या काळात ती अत्यंत महत्त्वाची बनली आहे. पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी आणि भविष्यातील पिढ्यांना सुरक्षित जीवन द्यायचं असेल तर प्रत्येक अभियंत्यानं यामध्ये सक्रिय भूमिका घेतली पाहिजे, असं मत सर्वगोड यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रत्येक अभियंता केवळ स्वतःच्या कामापुरता न राहता राष्ट्रहित आणि पर्यावरण रक्षणासाठी कटिबद्ध राहील अशा संकल्पाचा सामूहिक उच्चार करण्यात आला. दक्षता आणि गुण नियंत्रण विभागाच्या या उपक्रमाचं सर्वांनी स्वागत केलं आणि मार्गदर्शनाची संधी दिल्याबद्दल या विभागाचे विशेष आभार मानण्यात आले.
जातात, त्यांचा जीव जाईल ना. हे काही तुमचं दुर्लक्ष योग्य नाही. मला अजिबात चालणार नाही. माझे सर्व रस्ते, पूल, इमारती चांगल्या असल्या पाहिजेत. उद्यापासून सगळे कामाला लागा. निधीबाबत अजिबात काळजी करू नका, मी कुठूनही पैसा देईन. मी पहिल्यांदा कार्यकारी अभियंता पदावर काम करतो आहे.
तुम्हाला माहितीसाठी माझं शिक्षण मी BE civil झालोय, MBA आहे आणि माझं मूळ गाव पंढरपूर आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये तीर्थक्षेत्र आहे ते. तर मी कार्यकारी अभियंता म्हणून फार उल्लेखनीय काम केलेलं आहे, त्याचा थोडक्यात मी आढावा देतो तुम्हाला.